श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या पुढे येऊन तुम्हाला जो काही संदेश देत आहेत तो तुम्ही मनपूर्वक स्वीकार केलात तर काही काळातच तुमची मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. स्वामींची आज्ञा आहे की या संदेशाला न टाळता तुम्ही संपूर्ण ऐकावा. स्वामी माऊली म्हणतात, खूप मोठी तुझी इच्छा या चोवीस तासात पूर्ण होईल, कारण ज्यांनी तुला खूप काही वेदना, त्रास दिला आहे ते आता त्यांची कर्म फेडणार आहेत. बाळा, तू आता निश्चिंत हो, कारण जेव्हा माझा न्याय ज्यांच्यासोबत होतो त्याचे अनुभव ते माझे प्रिय बाळ घेणार आहे. मला माहीत आहे काही लोकांनी तुला छळले आहे, तुझा खूप मोठ्या प्रमाणात अपमान होईल असे काहीतरी केले आहे, ज्यामुळे तू काही दुःखी आहेस. पण आता या दुःख, वेदना आणि तुझे क्लेश संपून जाण्याच्या मार्गावर येतील आणि तुझ्या जीवनात माझा प्रकाश असा येईल की ज्यामुळे तुझ्या जीवनातील हा संपूर्ण अंधार दूर केला जाईल. तू आता निश्चिंत असावे, कारण तुझी इच्छा पूर्ण करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुम्ही पाहाल की जे काही तुमचे कार्य अडत होते आतापर्यंत ते कार्य मार्गी लागत नव्हते, पण इथून पुढे तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद येत आहेत. देव म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे. तुझे लाभाचे योग सुरू होत आहे. जो काही कठीण काळ संपून तुला सुख, संपत्ती आणि आनंदाचा उपयोग घेता येणारा सुखद काळ तुझ्या आयुष्यात आता तू इथून पुढे पाहणार आहेस. खूप काही लोक वेदना देऊन जेव्हा निघून जातात तेव्हा त्या वेदना मनाला खूप काही ताण, तणाव आणि संघर्षाने भरून टाकतात. जरी तो संघर्ष दिसत नसला तरी तो मनोमन सुरू राहतो. याच्या वेदना तुमच्या मनाला अधिक होतात.
शारीरिक वेदना तर आराम केल्यानंतर निघून जातात, पण ज्या काही वेदना कोणी काही बोलल्यामुळे, कुणी काही त्रास दिल्यामुळे तुमच्या जीवनाला खूप काही टोचणी देऊन जातात, तेव्हा त्या वेदना, ते दुःख ते फक्त मनच जाणते. म्हणूनच माझ्या प्रिय बाळा, आजचा हा आशीर्वाद रूपी संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तू तुझ्या आयुष्यात असे काहीतरी परिवर्तन जे तुझ्यासाठी अद्भुत असेल, जे तुझी स्वामी आई रूपात येऊन तुला आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात देऊ इच्छिते. आता त्यामुळे तुला तुझ्या इच्छा पूर्ण करणारा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेवून तर बघ, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज कित्येक भक्तांना ती आस आहे की त्यांच्या इच्छा पूर्ण हो. तर आज ज्यांनी कुणी त्या देवी भगवतीची मनोभावे प्रार्थना केली आहे, देवाला आपली इच्छा प्रगट करणारी प्रार्थना तुम्ही आज देवापुढे केली आहे, त्यामुळे तुमच्या मनातील ते नैराश्य, ते दुःख, ते ताण, ते तणाव दूर होऊन तुमच्या आयुष्यात सुख, संपदा, आनंदाचे क्षण, कुटुंबासोबत आनंद, प्रत्येक गोष्टीत वाढ करून देणारे आशीर्वाद आता इथून पुढे तुमच्या मार्गात येणार आहे. तुम्हाला काही गोष्टींचा विसर पडला आहे. तुम्ही काही इच्छा देवांपुढे काही काळापूर्वी प्रगट केल्या होत्या, पण त्या काही कारणांमुळे तुम्ही पूर्ण झालेल्या न प्राप्त करताच त्या तिथेच त्याच स्थितीत आहेत असे तुम्हाला वाटत आहे. पण देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात जेव्हा पाठवतात तेव्हा त्या इच्छा अद्भुत आशीर्वादाने, देवी चमत्काराने प्राप्त होऊ लागतात. आजही तसेच काही तुझ्यासोबत शुभ घडणार आहे. माझ्या प्रिय बाळा, आज माझे आशीर्वाद तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. जरा माझ्याकडे, माझ्या बोलण्याकडे लक्ष पुरवा. तुम्ही जे कोणी ज्यासाठी प्रार्थना करत आहात ती प्रार्थना आज देवापर्यंत पोहोचत आहे हे विसरू नका. जेव्हा मनोभावे भक्त देवाकडे आर्ततेने, संपूर्ण श्रद्धेने जे काही मागत असतो त्यासाठी देवही तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडू लागतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कधीकधी तुम्हाला ते काही गोष्टी अशक्य वाटू लागतात, म्हणून तुम्ही देवाकडे मागून परत त्या गोष्टींसाठी पुन्हा कधीही हट्ट करत नाही, प्रार्थना देखील करत नाही. पण कधीकधी देवही तुमच्या मनातील ती सुप्त इच्छा जाणून त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत असतात. बाळा, तू ज्या काही मार्गावर पुढे चालत आहेस ना, त्यात तुला खूप काही त्या मार्गात सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण देण्यात येणारे आशीर्वाद आणि काही चमत्कार जे दैवी स्वरूपात तुझ्याकडे येणार आहे. देव म्हणतात, तुझी छोट्यात छोटी इच्छा देखील पूर्ण करणारे माझे आशीर्वाद तुला आज प्राप्त होतील. हे चोवीस तास जो कोणी जी काही इच्छा माझ्यापुढे प्रगट करेल त्याला ती संधी प्राप्त होईल. सुखाने आयुष्य फुलून येईल, आनंदी आनंद वाढेल. तुमच्या घर, कुटुंबात, तुमच्या परिवारात सुखाची एक नवीन लहर येईल आणि त्यात तुम्ही अगदी आनंदी व्हाल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे, मनोमन भगवंताची, स्वामींची प्रार्थना करत काही इच्छा मागितली आहे, ती इच्छा या येणाऱ्या चोवीस तासात स्वामी माऊली पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमचे घर, कुटुंब सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून येवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.